आपण जेव्हा आंबे काढतो झाडावरनं, ते काढलेले आंबे घरी आणल्यानंतर त्याला गरम पाण्यामध्ये, साधारण पन्नास सेंटीग्रेड गरम पाण्यामध्ये, दहा लिटर पाण्यामध्ये दोनशे ग्रॅम मीठ एवढं घालून त्याच्यामध्ये आंबे त्याच्यामध्ये आंबे पाच त्याच्यामध्ये आंबे आपण पाच मिनटं बुडवून ठेवायचे. या मिठामुळे काय होतं तर मिठामुळे देठाजवळची जी बुरशी असते ती बुरशी मरून जाते. आंबे झाडावरनं काढताना एक महत्त्वाची काळजी घ्यायची असते, ती म्हणजे सकाळी लवकर नऊच्या आत आंबे काढले पाहिजेत. आंबे काढताना हा देठाजवळचा भाग सपाट झालेला पाहिजे. हा इथे सपाट दिसतो झालेला. शक्य असेल तर त्याला खड्डा झाला पाहिजे इथे, तर ते आंबे चांगले पिकतील. आणि हे देठ एवढं मोठं ठेवून मग घरी आणल्यानंतर इथे एक इंचावरती कापायचं, म्हणजे चीक त्याचा बाहेर येत नाही. चीक हा जो आहे आंब्याच्या फळावर आला तर चीक हा प्रिझर्वेटिव्ह असतो ॲक्च्युली. जे देठाचे जे भोकं असतात अन्न जाणारे, ती भोकं चिकामुळे बंद होतात आणि बाहेरच्या बुरशीला आत जायला संधी मिळत नाही. त्याच्या देठासकट आंबा काढला पाहिजे आणि आणल्यानंतर मिठाच्या पाण्यामध्ये तो पाच मिनटं गरम पाण्यामध्ये ठेवला पाहिजे, म्हणजे फ्रूट फ्लायचा कंट्रोल होतो, अधिक देठाजवळची जी काळी कूज होते त्याचं नियंत्रण होतं. आता हे जे मिठाचं पाणी आहे, या मिठाच्या पाण्यामध्ये जे आंबे तरंगत आहेत ते उशिरा पिकणार आहेत आणि जे तळात गेलेत, बुडलेत ते लवकर पिकणार आहेत. तर आपल्याला अशा पद्धतीने आपण हे करू शकतो की लांबच्या बाजारपेठेसाठी जर पाठवायचे असेल तर वरती तरंगलेले पाणी आंबे आणि जवळच्या ह्याच्यासाठी खाली बुडलेले आंबे. तर हे जे आहे मिठाच्यामुळे पाण्याची घनता बदलते, त्याच्या मिठाच्या पाण्यात आंबे तरंगू शकतात. आंबे पाण्यामधनं काढून स्वच्छ पुसून आपण खोक्यामध्ये किंवा क्रेटमध्ये लावायचे असतात. हे लावताना खाली पेंडा घालायचा किंवा कागद घालायचा. त्याचा नियम असा आहे की जेव्हा फळ पिकायला येतं तेव्हा ते जर स त्याचा श्वासोश्वास कोंडला, म्हणजे तिथे उबदार हवा तयार झाली, त्यात मिथेलिन मिथे इथेलिन नावाचा वायू तयार होतो, इथेलिन. आंबे स्वच्छ धुतल्यानंतर काढून पुसून आपण पिकण्यासाठी लावतोय. हे पिकण्यासाठी लावताना एक तर आढी लावताना गवतामध्ये आढी लावायची असते, भाताच्या पेंड्यामध्ये किंवा गवतामध्ये, किंवा आत्ता आपण गेले काही वर्ष क्रेटमध्ये लावतोय आणि त्याच्या खाली आणि वरती पेपर घालतो.
हे का करायचं? तर जेव्हा आंबा पिकायला येतो आणि तो जेव्हा आपण आडीमध्ये लावतो तेव्हा त्याचं श्वासोश्वास थोडा कोंडतो आणि उबदार वातावरण तयार होतं. असं जेव्हा तयार होतं तेव्हा आंब्याच्या फळामध्ये, कुठल्याही फळामध्ये, पिकायला आलेल्या फळामध्ये इथिलीन नावाचा वायू तयार होतो आणि तो बाहेर गेला नाही, तिथेच राहिला तर त्याच्यामधनं आंब्याला रंग आणि स्वाद असं दोन्ही येतं. म्हणजे आपण श्वास कोंडाईसाठी सफोकेशन व्हावं म्हणून तिथे उबदार वातावरण तयार करतो. आणि हे आडीमध्ये लावल्यानंतर ज्या दिवशी आपण आडी लावू साधारणपणे पाच दिवस उघडून बघायची नाही, नाही तर तो वायू बाहेर जातो आणि मग वायू बाहेर गेला तर आंबा सुरकुततो आणि रंग येत नाही. त्याचे लावताना नेहमी हा विचार करायचा असतो की मला, आणि पेटीवरती किंवा आडीमध्ये समोर एक कागद ठेवून त्याच्यावरती लिहून ठेवायचं की समजा मी पंधरा तारखेला आडीत लावला आहे तर वीस तारखेच्या आधी उघडू नये.